अनेक भागातील हातपंप बंद असल्याचा तीव्र निषेध नोंदवत काँग्रेस डी ब्लॉकच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं.
शहराला सध्या 4 ते 5 दिवसाआड पाणीपुरवठा सुरू आहे. त्यातच महापालिकेच्या वतीनं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आल्यानं पाणीपुरवठा आणखीन एक दिवस पुढे गेला. त्यामुळे नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. लिमेवाडीसह शहरातील अनेक भागातील हातपंप बंद अवस्थेत आहेत. वारंवार प्रशासनाला कळवून देखील हातपंप दुरुस्त केले जात नाहीत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पाण्याचा वापर जास्त होतो, परंतु नळाला पाणी नाही, हातपंपाला पाणी नाही, मग आम्ही जायचं कुठं असा प्रश्न नागरिक उपस्थित करतात. दरम्यान काँग्रेस डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली लिमेवाडी परिसरात बंद पडलेल्या हातपंपाला हार घालून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. प्रशासनानं बंद पडलेले हातपंप लवकरात लवकर दुरुस्त करावेत, अन्यथा महापालिका गेटसमोर आंदोलन करू असा इशारा देवा गायकवाड यांच्यासह या परिसरातील नागरिकांनी दिला.
या भागामध्ये लिंबडे असतील, रामोडी, सेटलमेंट, सलगर वस्ती, हे 2 नंबर झोपडपट्टी, आसिरिया मस्जिदच्या या साईडला अमोलनगर, अशा अनेक झोपडपट्टीच्या भागामध्ये तर अनेक ठिकाणी बोर आहेत, हापसा आहेत, पण हापसा हा बंद अवस्थेत आहे. आम्ही वेळोवेळी शासनाकडे दाद मागितली असताना त्या लोकांनी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर आज ह्या भीषण उन्हामध्ये लोक अक्षरशः पाण्यासाठी तरसतात, वनवन भटकत आहेत. त्यामुळं माझ्या आया बहिणींना खूप त्रास होतोय. पाणी मिळत नाही आहे. एक तर महागाई वाढ आहे, इंधन वाढ झालेली आहे, त्यात पाणी देखील मिळत नाही. कसाबसा 1-2 टायमाचं पाणी तरी पिऊन गप बसत होते आमचे गरीब जनता, तर त्या पाण्याचंही आमच्याकडे आम्हाला सोय होत नाही आहे. अशा प्रशासनाला आम्ही जाब विचारतो की आम्ही करावं तरी काय करावं आता. हा आज आम्ही या ठिकाणी जागेवर आंदोलन करत आहोत. ही जर आमची आंदोलन ह्यांनी जर या आंदोलनाचा विचार जर नाही केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर फार मोठी मोर्चा काढून महानगरपालिकेच्या गेटला आम्ही चावी लावल्याशिवाय राहणार नाही.
आठवड्याला एकदा पाणी येतं आणि पाणी कमी दाबाने सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे. वेळोवेळी तक्रार करून सुद्धा शासन दुर्लक्ष करते आणि ठिकठिकाणी पाण्याचे पंप बंद आहेत, शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. जिथे तिथे लाईटीचे खांब बंद आहेत, नागरिकांची व्यवस्था नाही, काय नाही. अशा प्रशासनाचं करायचं काय, काही उपयोगच नाही ना. नागरिकांची व्यवस्था होत नाही तिथं अशा शासनाचा उपयोग काय?
किती दिवसाआड पाणी येतं?
आठवड्याला एकदा पाणी येतं इथं.
हातपंपाची काय अवस्था आहे?
हातपंप बंद पडलेले, दुरुस्ती नाही, वेळोवेळी तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष आहे.